पुणे सातारा महामार्गावरील अ, सारोळा गावच्या हद्दीमध्ये आज सकाळी एक भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये पुलावरून खाली जाता जाता बस वाचलेली आहे. हा अपघात इतका भीषण होता की या अ, गाडीचे अ, पुढील अ, टायर तुटून साईडला पडले होते. पण अ, सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे. प्रवासी सगळे सुखरूप आहेत. यांना स्थानिक खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. पोलिसांच्या सहकार्यानं बस ही अ, अडकलेली असताना त्या ठिकाणावरून बाहेर काढण्यात आलेला आहे.
आम्ही अ, नारायणपूर रोडनी इकडे अ, महाबळेश्वरला चाललो होतो, प्रथमेश रिसॉर्ट. तिथं आमचा आज मुक्काम होता. तर आम्ही अ, दर्शन आज काही घेतलं नाही, नाश्ता केला आम्ही सद्गुरू व्हेजमध्ये. नाश्ता करून आम्ही निघालो होतो आणि तेवढ्यात अ, आम्हाला आवाज आला. आम्ही मागं मध्ये बसलो होतो, खडखड आवाज आला. बघितलं तर गाडी आपली खाली येत होती खाली. तर सगळे एक दोन जणांना लागलं थोडं पायाला, बाकी काही तसं झालं नाही त्रास.
पोलिसांनी मदत केली ना?
पोलीस लगेच आले, पोलीस लगेच आले.
खूपच खूपच मदत केले.
त्यांनी ॲम्ब्युलन्स पण आणली, त्याच्यावरती बसून लोकांना तिथं हॉटेलमध्ये सोडलं तिथं मागं. आणि पोलिसांनी व्यवस्थित एकदम.
कोणाला जास्त लागलेलं नाही ना?
हा, नाही, दुसरी गाडी येते, ती पण त्यांनी पाठवली म्हणून सांगितलं.
ओके, ठीक.